नमस्कार मंडळी, मी तन्वी. आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आणि आता मी आले आहे virar येथील अर्नाळा फिश मार्केट येथे. तर इकडचं मच्छी मार्केट कसं आहे ते मी आता बघते आणि तुम्हाला देखील दाखवते. चला तर जाऊया. हा समोर दिसतोय तो अर्नाळा बस स्थानक आहे आणि ह्या बस स्थानकाच्या अपोजिटलाच अर्नाळा ग्रामपंचायत मासळी मार्केट आहे. मासळी मार्केटच्या बाहेर सुद्धा सगळे बसले आहेत, हे बघू शकता. ओली करंदी पण इथे फ्रेश, आणि इथे सगळे बसले आहेत. इथे बाहेर बसले, इथे पण बसले. जास्त नसणारच इथे मच्छी, आता पावसाळा सुरू झालाय तर. हे इथे मोठी मोठी मासळी कापली जाते, किलोवर विकतात वाटतं इथे. बघ. पापलेट बघ, एकदम ताजे आहेत हे ना, मोठी साईज आहे, मस्त आहे, ताजे आहेत एकदम. कसेच लावलेत?
2000 रुपये जोडी. काय देणार भाव कमी करून देणार, कमी करून देणार ग.
आय 2000 रुपये जोडी आहे.
नाही कमी करून देणार, भाव काय देणार?
ताजे आहेत ना,
3.5 ला जोडी पाहिजे, जोडी पाहिजे.
जास्त महाग आहे सांगितले. हे बघ इथे, बघ इथे. नको नको ताई, एवढे मोठे नको. हे कसे लावले आहे जोडी?
सगळी 2000 रुपयाला.
सगळे
1500 रुपये देणार की एवढीच आहेत म्हणून चालली घरी म्हणून.
1500 ला म्हणजे
हा आता तू घेतो तू करा. माझ्या पोरीला विचार.
12 पीस आहेत. कितीला? 500ला. आपल्या इथे पण पूर्ण सगळे हे बघ, इथे सगळीकडे पापलेटच पापलेट आहे. जबरदस्त ना. आज कोण नाही मार्केटमध्ये. बापरे, मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये कोण नाही रे. मोठी मोठी मच्छी घेऊन बसले.
हे 1500 ला जोडी.
1500ला जोडी आहे ही.
2000.
आणि रावस कसा?
खराब 2500.
रावस किती?
2500.
2.5. आणि ही
हे 2000ची जोड आहे, 1500 ला देणार.
एकदम तुला नाही गॅरंटी देते मी. हो तर तो गवटन हे ताई नाही.
जरा बघू दे. आणि हा कितीला वाटा बोलतेस? हा मोठे टायगर प्रॉन्स आहेत एकदम.
800 रुपये तुला 700 आणा. टायगर आहे मस्त. एकच वाटा आहे.
800 रुपये.
नाही.
हा आधी बघू दे मला काय काय आहे. आणि ह्या माशाला काय बोलतोय?
चायना मासा.
चायना मासा.
बसून नाही देणार. आता तुला हलवा हे बघ, तुला हलवा सांगून नेतील, आम्ही नाही सांगत.
चायना मासा.
का आम्हाला दररोज बसायला लागते काय ताई? बघ की नाही.
हलवा ओळखता येतो. आणि छोटे ढोमे बघ, हे बघ, हे ढोमे ठेवले.
ही डोंबेरी आहे. ती कोलबी दाखव ना कोणाला पाहिजे तर.
तू दाखवते मी
इथे सगळं 200 आणा.
कोणते.
आता ग बसून देतात ना मला मस्त लागतो तळाला.
हा चायना मासा गावाला बघितलंय रे, आपल्या गावाला बघितलंय, नाट्यात बघितला तो मासा.
तळाला पण मस्त आणि वाटा शंभरचा वाटा.
पावसामुळे यावेळेला जास्त मच्छीवाले नाहीत कोण. ही बोयरे आहेत ना, मोठी बोयर आहे ती.
काय काय मासा, रो मासा काढलं रो मासा, रो मासा.
हा हा मला वाटली पोयरे आहे ती, पण सेम होती नाही ती हरणेला. आणि अबा एकच खेकड्याला का ठेवलाय? <laughs> बाकी सगळे विकून गेले वाटत. हा जिताड आहे वाटत, जिताड आहे ना? ना काय काय हा खाजरा आहे. किलोनी देता का? 200 रुपयेच काय. आणि हे हे कसं? 300 रुपयाला जोडी.
हे 300.
हा खाजरा आहे, हा कट करून ठेवलाय. तिथून पूर्ण आहे बघ, इथे बघूया. हे बोंबील वगैरे कुठेच नाही दिसले ना. हे बघ तो मासा, होय चायना मासा पाहिजे ती बोलली ती. चायना मासा, चायना मासा बोलला ना. हे कशी जोडी लावलीस?
हे दोन्हीचे 160, 260 रुपये होतात ते.
हा 260.
संपले एवढेच आहे.
आणि हे बघ तुला शिंगाडा दाखवायचा होता ना, हे बघ. हा हे शिंगाडे कसे शिंगाडे का? 100ला एक. बापरे, मी बऱ्याच वर्षांनी शिंगाडे बघितले. ही कोणती बोलली? रोहू. ही सगळी गोड्या पाण्यातली मच्छी आहे.
या टायमाला गोड्या पाण्याचीच मच्छी.
मग आता सगळे गोड्या पाण्यातलेच तुम्हाला मच्छी बघायला मिळणार आणि ती सगळी ताजी असते ना.
खाऱ्या पाण्यातली म्हणजे.
गोड्या पाण्यातली आहे त्या. मग खाऱ्या पाण्याची कुठले मासे बोलले? शिरोल.
शिरोल.
कसे लावले ते? तीन तीन कसे लावले? 100, 200 कसे लावले? आपण कधी खाल्लेच नाही ना. आपण कधी खाल्ले नाही ते. शिंगाडा बघा हे. हे बघ इकडे पण लावले. हे कुठले?
200ला आहे, 100ला.
हे कोणते मासे आहेत पण?
काळे मासे.
ते काय नाव काय बोलले ते?
काळे मासे, काळे.
सिल्वर सिल्वर
चिलवण. ही गोडे की खाऱ्या पाण्यातले?
गोडे पाणी.
हे ताजे असणार पण है ना? हे एकदम ताजे.
एकदम जिवंत आहे.
हे काय जिवंत आहेत ते तडपड. होय होय. आणि शिंगाडे पण तुला खाडीतून मिळणार. पप्पा आणायचे आधी शिंगाडे.
आणायचे आपले समुद्र. ए ताई, हे घे ना, 50 100चा वाटा.
शिंगाडे बरीच वर्ष खाल्ले नाही रे. शिंगाडे पण किती किती बोलली ती? शिंगाडे 100ला ना? 100ला एक बोलली ती. हा बघ, हा खेकडा पण आहे. त्या खेकड्याचा फोटो तरी काढू दे. हा बघ, हा बघ. एवढा मोठा कसा हा एकच ठेवलाय? किती? 800ला लावलाय हा एक? एवढा मोठा आहे तो.
1200 बाबा 800 बोलतो.
मी बोलतो याला कसा वाटा?
तो 100चा, 50चा.
हा 50 आहे बघ, 50 रुपये गोडा पाण्याची. ताजी ना सगळी, आता तर सगळी ताजीच येते.
आता अजून जवळची मच्छी ना आपली.
आता बोटी जेव्हा येतील तेव्हा मार्केट कितीला भरतो हा?
संध्याकाळी 3ला भरतोय आणि 8-9 वाजेपर्यंत.
आणि सकाळचा?
सकाळी 6ला भरतोय तो 12-1 वाजे.
आणि होलसेल पण आहे ना इथे सगळे येतात. किती कधी असतो ते?
त्याच टायमाला तो
त्याच टायमिंगला होलसेल पण. आता बोटी आल्या की यायला पाहिजे, मग सगळा मोठा मार्केट भरेल आता सगळ्या.
मोठा भर एका पूर.
बंद असतील ना
नाही, ते गर्दी बऱ्याच वर्षाने आली.
तुम्ही इथून घ्या, तिथून घ्या सगळं.
आता आता बोटी आतमध्ये खेचल्यात ना, त्याच्यामुळे तुला सगळी पण आता ही सगळी गोड्या पाण्यातली आणि खाऱ्या पाण्यातली सगळी मच्छी मिळते.
शूट करतात वाटते.
हा, <laughs> उलट चांगलं आहे ना, तुम्ही दिसणार ना लोकांपर्यंत दिसणार तर येतील मग.
लावणार ना कोणा.
त्याचा फोटो घेतो.
हो, हे बघा समोर अर्नाळा ग्रामपंचायत मासळी मार्केट. आणि हा रस्ता गेला अर्नाळा बीच कडे. आणि बीच वरून येतानाच जेव्हा तुम्ही स्टेशन साईडला जाण्यासाठी निघता त्या वाटेतच लागतं मार्केट. आता आम्ही ह्या सीझनला आलोय जेव्हा बोटी आतमध्ये घेतलेल्या आहेत, है ना? आणि त्यामुळे तुम्हाला जास्त प्रमाणात इथे सगळे गरवलेले मासे वगैरे आहेत, गोड्या पाण्यातले तेच तुम्हाला दिसले आहेत. रोजचे मासे नाही. आता ते बोलले ना बोटी येतील तेव्हा बघू. 1-2 वर्षाने आम्ही अर्नाळा बीचवर आलो होतो, असंच फेरफटका मारायला संध्याकाळचा. तर जाता जाता अर्नाळा फिश मार्केट लागला, तर म्हटलं बघूया ह्या टाइमला आता मच्छी कोणती आहे, कारण आता बोटी सगळ्या आतमध्ये ओढलेल्या आहेत, त्यामुळे मच्छी आता काही ताजी मिळत नाहीये सहसा. तर चल, हा
नाही, जास्त मच्छी नाही आहे, पण आहे ती जवळची तेवढीच मिळते फक्त थोडीफार.
हा, इथे सगळे गरवून वगैरे आणतात गोड्या पाण्यातली मच्छी वगैरे, तीच जास्त प्रमाणात बघायला मिळाली. तर तेच जस्ट आम्ही बघायला आलो कशी आहे मच्छी वगैरे. आता आपण नेक्स्ट टाइम येऊ जेव्हा बोटी पुन्हा पाण्यात समुद्रात जातील ना तेव्हा, म्हणजे सप्टेंबर महिन्यात येऊ तेव्हा. तर चला ही व्हिडिओ आता इथेच थांबवते मी आणि घरी निघतोय. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.